राजकीय वर्तुळात चर्चेत असलेल्या सांगली मतदारसंघात लोकसभेचं मैदान कोण मारणार याचं विश्लेषण आपण आज ऐकणार आहोत. यासोबतच आज I P एलमध्ये मुंबई इंडियन्स आणि राजस्थान यांच्यात सामना होणार आहे. तसंच हाँगकाँगमध्ये M D H private limited आणि एव्हरेस्ट फूड प्रोडक्ट्स लिमिटेड यांच्या मसाल्यांच्या विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. यांसह इतर बातम्यांचा आढावा आपण आजच्या पॉडकास्टमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज बावीस एप्रिल, वार सोमवार. आजच्या पॉडकास्टची सुरुवात करूयात एका सकारात्मक बातमीनं. आपल्या मुलांना मोठं करण्यासाठी आई वडील जीवाचं रान करतायत. श्वेता देखील हे पाहत होती. जुन्या पुस्तकांच्या सहाय्यानं कुठल्याही शिकवणीशिवाय तिनं दहावी बारावी चांगले गुणही मिळवले. मामाचा लष्कराचा गणवेश कुतूहलानं पाहत तिनं संरक्षण क्षेत्राद्वारे देशसेवा करण्याचं ध्येय निश्चित केलं. यामध्ये तिला अनेकदा अपयशही आलं, पण अल्पशिक्षित कष्टकरी आई वडिलांनी तिला त्यातनं बाहेर काढत धीर दिला आणि बघता बघता श्वेता पंडित ही भारतीय नौदलात देशसेवेसाठी पात्र ठरली. यासोबतच तिच्यासाठी झटणाऱ्या एका कष्टकरी कुटुंबाचं स्वप्न देखील साकार झालं. अवघ्या वीस वर्षांची तरुणी श्वेता ही बीड जिल्ह्यातली माजलगाव तालुक्याच्या बेंद्रुड गावाची असून तिचे आई वडील ऊसतोड कामगार आहेत. मुलांना चांगलं शिक्षण द्यायचं म्हणून दोन हजार पाच मध्ये ते गाव सोडून पुण्यात आले आणि हडपसर जवळल्या वैदुवाडी भीमनगर परिसरातल्या भाड्याच्या एका छोट्याशा खोलीत श्वेताचं कुटुंब राहत आहे. आई वडिलांचे कष्ट आणि तिचे अथक प्रयत्न यानंतर नौदलाच्या खडतर परीक्षेत श्वेता उत्तीर्ण झाली आहे. मार्च महिन्यात तिला Indian navy C C R या पदासाठी नियुक्ती झाल्याचं पत्र आलं आणि आता ती प्रशिक्षणासाठी ओरिसा इथं रवाना झाली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात लोकसभेच्या मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण सांगली लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. सांगलीचे दैनिक सकाळचे प्रतिनिधी शेखर जोशी यांनी या मतदारसंघातल्या राजकीय परिस्थितीचं विश्लेषण केलंय, ऐकूयात.
सांगली लोकसभा मतदारसंघ हा गाजतोय तो महाविकास आघाडी अंतर्गत वादामुळे. येथे महाविकास आघाडीला आव्हान आहे ते भाजपचं. भाजपचे संजय पाटील येथे तिसऱ्यांदा नशीब आजमावत आहेत. सलग दोन वेळा ते खासदार झालेत. यावेळी त्यांची हॅट्रिकसाठी भाजपनं इथे रणनीती आखली आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे दोन बडे नेते महायुतीचे इथे त्यांच्या अर्ज भरण्यासाठी आले होते आणि दुसऱ्या बाजूला संजय राऊत आणि जयंत पाटील हे महाविकास आघाडीसाठी इथे शर्थ ला पणाला लावत आहेत. पण त्यांना अंतर्गतच आव्हान काँग्रेसचं आहे, कारण काँग्रेसचे विशाल पाटील यांनी येथे बंडखोरी केलेली आहे. आता त्यांनी केलेली बंडखोरी ही मागे घ्यावी यासाठी काँग्रेसची प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह त्यांचे हायकमांड सर्व प्रयत्न करतात, कारण शिवसेनेच्या नेत्यांनी त्यावर आक्षेप घेतला आहे आणि विशाल पाटलांची काँग्रेसमधून हकलपट्टी करावी अशी मागणी केली आहे. आता विशाल पाटील हे खूप पुढे गेले आहेत, त्यामुळे ते माघार घेतील अशी शक्यता नाही. त्यांना वंचित नाही पाठिंबा दिला आहे, ते आणखी काही संघटना पक्ष यांचा पाठिंबा मिळवण्याच्या तयारीत आहेत आणि विशाल पाटलांना येथील भाजप अंतर्गत नाराज असतील किंवा दुष्काळी फोरम म्हणून जुनी जी एक ऑर्गनायझेशन आहे त्याचा देखील सपोर्ट मिळू शकतो आणि यामुळं विशाल पाटलांचं आत्ता आव्हान हे संजय पाटील यांच्या पुढं मोठं आहे. त्या तुलनेत शिवसेनेचे उमेदवार चंद्रहार पाटील हे मात्र तसे कमकुवत आहेत, कारण शिवसेनेचं इथं काहीच बेस नाही आणि जर काँग्रेसच्या दोन आमदार आहेत आणि राष्ट्रवादीचा एक आमदार या मतदारसंघात येतो, या तिघांनी मदत केली तर चंद्रहार पाटीलना काहीतरी त्यांची जी ताकद आहे ती वाढू शकते, अन्यथा चंद्रहार पाटील हे खूप कमकुवत ठरू शकतात अशी परिस्थिती आहे. त्यामुळं आता ही तिरंगी होणार आणि यामध्ये भाजप पुन्हा तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार की काय याचा फैसला हा होणार आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P L संबंधीची. आज मुंबई इंडियन्स आणि राजस्थान रॉयल्स यांच्यामध्ये लढत रंगणार आहे. या सामन्यात मुंबई पुढे पॉइंट टेबलमध्ये टॉपवर असलेल्या राजस्थानचं आव्हान असणार आहे. हा सामना कसा होऊ शकतो याबद्दल आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी थोडक्यात विश्लेषण केलंय. चला ऐकूयात.
I P एलच्या अडतीसाव्या सामन्यात आज राजस्थान रॉयल्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यात सामना होणार आहे. हा सामना राजस्थानचं होम ग्राउंड सवाई मानसिंग स्टेडियमवर होणार आहे. त्यामुळे नक्कीच त्यांना होम ग्राउंडचा ॲडव्हान्टेज असेल. याचबरोबर ते गुणतालिकेत सात सामन्यांपैकी सहा सामने जिंकून अव्वल स्थानावर आहेत. त्यांचे बारा गुण झालेत आणि आजचा सामना जिंकून ते चौदा गुण घेत सेफ झोनमध्ये जाण्याचा नक्कीच प्रयत्न करतील. मुंबई इंडियन्स सध्या सहा पॉईंट्सवर आहे आणि आजचा सामना जिंकून ते थोडंसं गुणतालिकेत आपली प्रगती करण्याचा प्रयत्न नक्कीच करत असतील करतील. मात्र गेला सामना बघितला राजस्थान रॉयल्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यामधला, तर मुंबई इंडियन्स होम ग्राउंडवर खेळत असूनही तब्बल सहा विकेट्सनी हारली होती. राजस्थान रॉयल्सने त्यांना सत्तावीस चेंडून राखून मात दिली होती. त्यामुळं आता या पराभवाचं उट्ट काढण्यासाठी मुंबई इंडियन्स नक्कीच आतुर असेल, पण त्यांच्यासमोर राजस्थानचं तगडं आव्हान असेल, कारण की राजस्थान रॉयल्स ही अशी टीम आहे जी कुठल्याही सिच्युएशनमधून मॅच जिंकून आणून देऊ शकते. आपण याचं उदाहरण मागच्याच मॅचमध्ये याचं उदाहरण पाहिलं होतं की जॉस बटलर याने एक एकट्यानं शंभर करून मॅच जिंकून दिली होती. त्यामुळं नक्कीच हा सामना खूप रंगतदार आणि रंजक होईल यात काही शंका नाही.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे ती मुंबईची. इथं लहान मुलांच्या मृत्यूचं प्रमाण कमी होतानाच दिसत नाहीये. दोन हजार तेवीस मध्ये मुंबईत जन्मणाऱ्या दर हजार मुलांमागे सव्वीस मुलांचा मृत्यू झाल्याचं आकडेवारीतनं समोर आलंय. शहरातल्या डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार मुलांच्या मृत्यूंची कारणं ही मुदतपूर्व प्रसूती, निमोनिया, कावीळ आणि इतर संसर्ग अशी आहेत. पालिकेच्या आरोग्य विभागानं दिलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस मध्ये माता मृत्यू दर हा हजारांमागे अडुसष्ट एवढा होता. दरम्यान शहरातल्या मुलांचा मृत्यू दर हा प्रशासनासाठी चिंतेचा विषय ठरतोय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ती मसाल्यांची. अन्नाची चव वाढवण्यासाठी घरोघरी सर्रास मसाले वापरले जातात. या दरम्यान मसाल्यांबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. भारतात प्रसिद्ध असलेल्या एमडीएच प्रायव्हेट लिमिटेड आणि एव्हरेस्ट फूड प्रॉडक्ट्स लिमिटेडच्या मसाल्याच्या विक्रीवर हाँगकाँगमध्ये बंदी घालण्यात आली आहे. या दोन्ही कंपन्यांच्या उत्पादनांमध्ये कार्सिनोजेनिक पेस्टिसाइड एथिलीन ऑक्साईडचं प्रमाण जास्त असल्याचं कारण देण्यात आलंय, ज्यामुळे कर्करोगाचा धोका संभवतो. याच कारणांमुळे सिंगापूरच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा एव्हरेस्टच्या फिश करी मसाल्यांवर बंदी घातली होती. पॉडकास्टची सहावी बातमी आहे राजकीय पक्षांसंबंधीची. पक्षांकडनं मतदारांना मोफत वाटल्या जाणाऱ्या भेटवस्तूंची श्वेतपत्रिका सरकारनं काढणं आवश्यक असल्याचं मत रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर डी सुब्बाराव यांनी व्यक्त केलंय. या मोफत भेटवस्तूंवर व्यापक चर्चा घडवून आणणं हे गरजेचं असून राजकीय पक्षांना असं करण्यापासून रोखलं पाहिजे असंही ते म्हणाले आहेत. पण गरजू लोकांना मोफत वस्तू देणं ही मात्र सरकारची जबाबदारी असल्याचं सुब्बाराव म्हणाले. पण असं करताना मोफत सुविधेची आवश्यकता किती काळापर्यंत आहे हे पाहणंही तितकंच गरजेचं असल्याचं ते म्हणाले आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. सध्या मराठी सिनेसृष्टीतला अभिनेता चिन्मय मांडलेकर याला त्याच्या मुलाच्या नावावरनं प्रचंड ट्रोल केलं जात आहे. या ट्रोलिंगबद्दल त्याची पत्नी नेहा जोशी मांडलेकर हिनं सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर देखील केलाय. पण त्यानंतरही हे ट्रोलिंग सुरूच राहिलेलं आहे. यानंतर चिन्मय मांडलेकरनं मोठा निर्णय घेतला असून छत्रपती शिवरायांच्या भूमिकेमुळे माझ्या कुटुंबाला त्रास होत असेल तर मी अत्यंत नम्रतापूर्वक सांगू इच्छितो की यापुढे मी ही भूमिका करणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. त्याच्या या निर्णयाची सध्या जोरदार चर्चा आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर उद्या आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च रोहित कणसे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.